नमस्कार मी सरेजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचा हार्दिक संवाद करत आहे तर आता ची सर्वात मोठी बातमी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्माण लीन आहे आणि या निमित्तानं देशातले आणि काही देशाबाहेरून सुद्धा लक्षावधी बाबासाहेब आंबेडकरांचे भक्त जे आहेत आज चेते जाहे। अंबेड कर एक पक्त या चैत्यभूमीवर त्यांच्या दर्शनासाठी आलेले आहेत बाबासाहेब आंबेडकर यांनी हे खरं तर फक्त या महाराष्ट्र आणि देशातील नव्हे तर जगातील जे जे मागास वर्गीय आहेत त्या सगळ्यांचे ते भाग्यविधाते होते असं म्हटलं तर ते चूक ठरत नाही त्यांनी जे संविधान या देशाला दिलं त्या संविधानामुळे आजही या देशामध्ये लोकशाही मजबूत पायावर उभी आहे त्याचबरोबर त्या संविधानामुळेच आजूबाजूचे बाकीचे देश तिथली लोकशाही अनेक वेळा संपली आणि तिथे हुकुमशाही आली परंतु या अनेक राज्याने अनेक प्रांत अनेक भाषा अनेक धर्म अनेक जाती याने निर्माण झालेल्या या खंडप्राय देशाचं अखंडत्व जे आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे टिकून राहिलेलं आहे हे आपल्याला विसरता येणार नाही आणि हे ठीक आहे की काही लोक त्यांच्या मते त्यांना वाटतात ते कार्यक्रम ते करतात संविधानासाठी संविधान अखंड राहिलं पाहिजे संविधान आजही अखंड आहे अंटराष्ट आहे स्वत प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुद्धा म्हटलं वारंवार की कुणीच हे संविधान बदलू शकत नाही आणि त्यांनी हे नवीन प्रधानमंत्रीपद स्वीकारल्यानंतर अतिशय मानाच्या ठिकाणी ती संविधानाची प्रत ठेवली आणि तिथे त्यांनी जाऊन त्यांना डोकं टेकून त्यांना नमन केलेलं आहे संविधान तीन संविधान वर्षसुद्धा है, है, थे थे, ते पाळत आहे मला असं वाटत की आपण संविधान हे अखंड आहे संविधान हे आमचं अमिर अमर आहे त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि आता दुसरे काही विषय असतील तर ते त्यांनी बोलावेत असं मला वाटतं अजेंडा प्रयत्न जो आहे तो अगदी केंद्रापासून केला जातोय ही घटना जी आहे लोकशाहीवर आधारित घटना आहे त्याच्यामध्ये राज्यप्राणाली कशी असली पाहिजे लोकशाही कशी असली पाहिजे कायदे कसे असले पाहिजे गरिबांचे हक्क कसे सांभाळले पाहिजेत एवढंच नव्हे तर प्रत्येकाला निवडणुकीला उभं राहण्याचा जसा अधिकार आहे तसं निवडणूक लढवण्याचासुद्धा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला प्रत्येकाला एकच मत मग तो झोपडपट्टीतला आमचा गरीब मनुष्य असेल किंवा महालात राहणारा एखादा राजा असेल त्यांना आज एकच मत सगळ्यांना या घटनेनं देशाचे मालक केलेलं आहे आणि ही घटना जी आहे मी तुम्हाला सांगतो आजही जे जे नवीन देश निर्माण होतात बाबासाहेब आंबेडकर यांच्या या घटनेचा ते अभ्यास करून त्यावर त्यांची घटना त्या देशाची ते तयार करत असतात त्यामुळे ही जी घटना जी आहे ही अतिशय अप्रतिम आहे बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व मानवजातीसाठी जे आहे ही घटना दिली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही ना धन्यवाद आज बाहर से भी जो है लाखों लोग जो है बाबा साहब के भक्त जो है आज उनके दर्शन के लिए आए हैं बाबा साहब अम्बेडकर ने इस देश को जो संविधान दिया है उस तो संविधान के कारण आज भी इस देश में लोकशाही अखंड है जीवित है और इतना ही नहीं आजू बाजू के हमारे दूसरे देश कई बार जो हमारे साथ आज़ादी जिनको मिली कई बार जो है वहाँ से लोकशाही गई हुक्मशाही आई मगर कई सारे राज्य कई सारे प्रांत कई सारी भाषाएं कई सारे धर्म इसके बावजूद जो है ये देश अखंड है इसका सारा श्रेय जो है ये बाबा साहब अम्बेडकर की तो जो ये संविधान है इसको जाता है संविधान ने जो है सबको समान लेवल पर लाया है सबको देश का मालिक बना दिया है वो झोपड़पट्टी में रहना क्योंकि झोपड़ी में रहने वाला है कोई भाई हो या महलों में रहने वाला राजा हो उसको एक ही वोट है और सब कोई भी जो है इलेक्शन लड़ सकता है हर आदमी वोट दे सकता है तो एक झटके में उन्होंने जो है इस देश में समानता लाने की कोशिश की है इस राज्य प्रणाली में ये तो मैं मानता हूँ कि बाहर आज भी वास्तविकता में कई जगह पर जो है दलितों के ऊपर अन्याय हो रहे हैं अत्याचार हो रहे हैं हमको उसके खिलाफ लड़ना चाहिए उसका निषेध करना चाहिए मगर बाबा साहब अम्बेडकर की जो ये घटना है ये संविधान जो है ये सबसे जो हमको प्राणप्रिय धन्यवाद आणि ते जागतिक दर्जाचं असं स्मृती स्थळ व्हावं असा सगळ्यांचा प्रयत्न आहे काही वेळेला त्याच्यामध्ये काही बदल सुद्धा लोक सुचवतात त्याचा सुद्धा त्याच्यामध्ये मग समावेश करावा लागतो आहे तरी थोडासा विषय होत असेल परंतु अतिशय उत्तम प्रकारचं जे आहे ते स्मृती सर बाबासाहेब आंबेडकरांचं निश्चितपणे होणार आहे शपथविधी पार पडलेला आहे पण अजूनही खाते वाटपावरना महायुतीत काहीतरी उपलब्ध असल्याची चर्चा आहे जा शिंदे अजूनही कुठेतरी नाराज असल्याचं दिसत जेव्हा एकाच पक्षाचं सरकार असतं त्यावेळेला सुद्धा आपापसात असलेले आमदार ज्यांना मंत्री व्हायचे आहे त्यांच्यामध्ये सुद्धा धुसफूस असते आता हे तर तीन तीन पक्षाचं सरकार आहे त्यामुळे प्रत्येक पक्ष जो आहे आम्हाला एवढी मंत्रपदं पाहिजे अमुक एक खाती पाहिजे आहे याच्यासाठी आग्रह धरणार आणि हे आग्रह धरल्यानंतर जे आहे तिघेही तिन्ही पक्षाचे जे नेते आहेत ते एकत्रित बसून चर्चेतून त्याच्यावर मार्ग काढतात आणि चर्चेतून जेव्हा मार्ग काढायचा असतो तेव्हा थोडासा वेळ लागतो सत्ता स्थापन करणार असा दावा राऊतांनी केला आता ते काय म्हणतात त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार रोज नवीन कॉमेंट त्यांचे असतात आता मी कुठे रोज कॉमेंट करून